ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्री साईबाबांवरील अपार श्रद्धा आणि भक्तीनं प्रेरित होऊन देशविदेशामधील भाविक विविध स्वरूपात देणगी अर्पण करत असतात आणि त्याच भावनेमधनं श्री साईबाबा संस्थानचे तत्कालीन संरक्षण अधिकारी श्री आण्‍णासाहेब बन्सी परदेशी यांनी त्यांचा मुलगा आणि मुलगी या दोघांनाही शासकीय सेवेत नोकरी मिळाल्यामुळे श्री साईचरणी छत्तीस ग्रॅम वजनाचा सोन्याचा त्रिशूळ अर्पण केला. त्याची एकूण किंमत तीन लाख एकतीस हजार आठशे पंचेचाळीस रुपये एवढी आहे. सदरची देणगी प्राप्त झाल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे यांनी देणगीदार साई भक्तांचा सन्मानपूर्वक असा सत्कार केला.
केलेला आहे, काय भावना आहे?
आजचा योग अ, खूपच छान घडून आलेला आहे. मी आणि माझा भाऊ प्रशासकीय सेवेत आम्हाला नोकरी भेटल्याबद्दल आम्ही आज साईबाबांच्या चरणी एक छोटीशी भेट अर्पण केलेली आहे. आमचे वडील इथे शासकीय सेवेत असतानाही त्यांनी सेवा अ, केलेली आहे. त्यांची एक इच्छा होती की अ, आपल्या मुलांना एक अ, सरकारी नोकरी भेटावी आणि ती आज पूर्ण झालेली आहे हे सांगताना मला पण आनंद वाटतोय. आणि जी काही छोटीशी भेट होती ती आम्ही आज अर्पण केलेली आहे. ओम साईराम.
कोणत्या विभागात आपल्याला नोकरी मिळाली?
अ, अन्न सुरक्षा विभाग.
केलेला आहे, काय भावना आहे, किती वजनाचं आहे, कसं सांगतात, काय सांगतात?
अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी चेतन आण्‍णासाहेब परदेशी, माझा अन्न सुरक्षा अधिकारी या पदावर अ, नियुक्ती झाली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे ही परीक्षा घेण्यात आलेली होती. माझं शिक्षण जर बघितलं तुम्ही तर अ, मी महात्मा फुले कृषी विद्यापीठामधून शिक्षण झालं माझं, एम एस सी हॉर्टिकल्चर माझं तिथनं झालं. अ, खूप वर्षाचा प्रवास होता, आईवडिलांचे कष्ट होते, बाबांची साथ होती, आशीर्वाद होता, त्याचं फळ हे आज मिळाले. अ, वडिलांनी इथं खूप मनोभावी सेवा दिली आणि त्याचं फळ हे आज मिळतंय हे सांगताना मला खूप आनंद होतोय. अ, खूप भावना दाटून आल्यात. अ, आईकडे बघतोय, छान वाटतंय. अ, बाबाही इथे आहेत, अ, खूप छान वाटतंय त्यात. आणि अ, जो काही पहिला पगार आला तर ताई आणि माझा, तर त्या पगारातनं आम्ही हे बाबांना एक अ, छोटीशी भेट स्वरूपात आम्ही अर्पण करतोय ते. त्यामागे खूप अ, श्रद्धा आहेत, भावना आहेत, खूप छान वाटतंय.
किती रुपये किमतीची ही भेट आहे आणि आपले वडील या ठिकाणी कुठल्या विभागात का, का काम करत होते?
अ, त्याची किंमत सांगण्यापेक्षा ही श्रद्धा खूप महत्त्वाची आहे, भावना खूप महत्त्वाच्या आहेत. अ, प्रत्येकजण आपापल्या परीने काही ना काही देत असतो, बाबा ते स्वीकार करतात, तर हे सांगताना खूप आनंद होतोय. तर मला असं वाटतंय किमतीपेक्षा श्रद्धा महत्त्वाची आहे इथं.
त्रिशूलच द्यावं का वाटलं?
अ, त्रिशूल हे एक महादेवाचं प्रतीक, अ, बाबाही त्याचे अवतार आहेत. अ, खूप छान वाटतं त्यात का हे सांगताना का आम्ही त्रिशूलच निवडलं ते, अ, छान वाटतं यात.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.